भाजपनी जिथे त्यांची तयारी जास्त आहे की तिथे त्यांनी उमेदवार दिला तर त्याची विनिंग प्रॉबॅबिलिटी जास्त येऊ शकते, पण त्याच्याही पेक्षा तुल्यबळ उमेदवार जर का शिंदेकडं आणि अजित पवारांकडे असेल तर तोही विचार करू, असं अमित शहांनी आजच्या बैठकीमध्ये सांगितल्याचं कळतंय. तर त्या जागा कोणत्या आहेत? पुणे जिथे भाजपकडे उमेदवार आहे, मुरलीधर मोहोळ यांचं नाव पुढे चाललंय. चंद्रपूर जिथे भाजप असं म्हणतंय की चंद्रपूर ही जागा भाजपचीच आहे, हंसराज अहिर हे पराभूत झाले होते बाळू धानोरकर यांच्याकडनं 2019ला, तिथे आता प्रतिभा धानोरकर ह्या काँग्रेसच्याही उमेदवार असू शकतात आणि ऐनवेळी ट्विस्ट आला तर त्या भाजपच्याही उमेदवार असू शकतात, नाही तर भाजपकडनं सुधीर मुनगंटीवार यांचं नाव हे या चर्चेत आलेलं आहे. त्यानंतर नागपूरची जागा, यस, नितीन गडकरी हे 100% पुन्हा उभे राहणार आहेत, दुसऱ्या यादीमध्ये त्यांचं नाव येत आहे. तेव्हा नितीन गडकरी यांच्या उमेदवारीचं काय असा प्रश्न कोणाच्या मनात असेल तर तो काढून टाका. नितीन गडकरी हे भाजपचे पुन्हा उमेदवार असणार आहेत, तो काही वाद नाही आहे. धुळ्याची जागा भाजप म्हणता आमची तयारी जास्त आहे, आम्ही ती लढवतोय. हिंगोलीची जागा जी शिंदेच्या शिवसेनेकडे आहेत, हेमंत पाटील हे हिंगोलीचे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहेत, तिथे भाजप म्हणताय तिथे त्यांच्याकडं कोणी एक उमेदवार आहे, त्यांना ती जागा द्यायची आहे, तर हिंगोलीची जागा आम्ही लढू शकतो. मी उमेदवाराचं नाव मुद्दाहून सांगणार नाही. त्यानंतर नंदुरबार इथं भाजप म्हणतंय की हिना गावित ह्या विद्यमान खासदार आहेत, तर यावेळेस कदाचित विजयकुमार गावित यांचंही नाव पक्षश्रेष्ठींनी पुढे केलं निवडणूक लढवण्यासाठी तर नवल वाटू नये. त्यानंतर जालन्याची जागा रावसाहेब दानवेच हेच पुन्हा उमेदवार असतील हे कालच्या सभेतनं स्पष्ट झालेलं आहे. अकोल्याला संजय धोत्रे हे आजारी असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी नवीन उमेदवार द्यायचा का याची चाचपणी चालली आहे. 2-3 नावं पुढे आलेली आहे, रणधीर सावरकर किंवा आकाश फुंडकर किंवा हू नोज, आजारी असताना सुद्धा संजय धोत्रे यांनाच उभं केलं जाईल सांगता येत नाही. ईशान्य मुंबई जिथे मनोज कोटक आहेत ती जागा पुन्हा भाजप लढवत आहे, भाजपला ती हवीच आहे आणि तिथे मनोज कोटक हेच उमेदवार असतील. किरीट सोमय्या हे या स्पर्धेतनं बाद आहेत. मागच्या वेळेस त्यांचा पत्ता कट झाला होता, मनोज कोटक यांना तिकीट दिलं गेलं होतं ते मातोश्रीच्या आग्रहावर, पण यावेळेस तसं नाही आहे. सोलापूरची जागा यस, तिथे राम सातपुते जे आमदार आहेत त्यांचं नाव जर का ऐनवेळी पुढं आलं तर नवल वाटू नये. तिथे आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत जे कोर्टात बाजूमध्ये सुद्धा अडकलेले आहेत आणि ते सर्वसामान्यांमध्ये जात नसल्यामुळे सुद्धा मोठा रोष आहे, पण तो हिंदुत्ववादी बहुल असा मतदारसंघ सोलापूरचा आहे, जरी तो राखीव असेल असं भाजपला वाटतंय, तर सोलापूरची जागा भाजप लढवू पाहते. त्यानंतर कोल्हापूरची जागा भाजपला लढवायची आहे, भाजपची तयारी असा दावा भाजपनं अजित पवार आणि एकनाथ शिंदेकडे केलेला आहे. भंडारा गोंदियाची जागा सोडायची नाही, ती भाजपची जागा आहे, विद्यमान खासदार भाजपचे आहेत, आम्ही ती लढणार आहोत. भंडारा गोंदियामधनं सरप्रायझिंगली नवा उमेदवार देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे अशी माहिती कळते. अजित पवार गटाला सांगितलंय की भंडारा गोंदिया विसरा, प्रफुल्ल पटेल राज्यसभेवर आलेले आहेत, ती जागा भाजपच लढवेल. त्यानंतर दिंडोरीची जागा भाजप म्हणते आमची तयारी आहे, आमच्याकडे उमेदवार आहे, सगळं आहे. जळगावमध्ये सुद्धा आमची तयारी आहे, उमेदवार आहे, सगळं आहे. त्यानंतर सातारामध्ये ती जागा भाजपला लढवायची आहे. उदयनराजे भोसले महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आहेत, हे भाजपचे उमेदवार असू शकतात सातारमध्ये. भिवंडी, यस, कपिल पाटील यांची भिवंडी आहे, ते राज्यमंत्री आहेत मोदी सरकारमध्ये, तेच पुन्हा उभे राहतील आणि त्यांची विनिंग प्रॉबॅबिलिटी सर्वात जास्त आहे भिवंडी मतदारसंघासाठी, तर तेही. गडचिरोलीची जागा भाजपनं जरी तयारी केली असली तरी गडचिरोलीची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भाजप सोडू शकतं, कारण उमेदवार हे धर्मराव बाबा आत्राम असतील तर, हेही आज चर्चेत आलेलं आहे. त्यानंतर सांगलीची जागा भाजप म्हणतंय आम्ही लढू आणि तिथे भाजप उमेदवार आयात करण्याचा प्रयत्नात आहे. म्हणजे संजय काका पाटील जे सांगलीचे विद्यमान खासदार आहेत भाजपचे, यांचा पत्ता कट होतोय अशी माहिती आपल्याला मिळते. आता हू नोज. त्यानंतर रावेर, यस, रक्षा खडसे यांना बदलवण्याचा निर्णय हा जवळजवळ भाजप श्रेष्ठींनी घेतलेला दिसतो किंवा केंद्रीय समितीने. त्यांच्या ठिकाणी भाजप नवा उमेदवार देईल तर ते कोण देतील हे बघायचं आहे. म्हाडा रणजित नाईक निंबाळकर यांची जी जागा आहे, ते विद्यमान खासदार आहेत, पण ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला हवी होती, पण आता आपल्याला जी माहिती मिळते आहे त्यानुसार म्हाडाचा क्लेम सोडलेला दिसतोय अजित पवारांनी आणि ती जागा भाजपच लढवेल. मे बी रणजित नाईक निंबाळकर यांनी 24 तासात असं काय केलं की त्यांचं नाव पुन्हा यादीमध्ये येऊ शकतं असं आपल्याला कळतंय. बीडची जागा भाजपची आहे, भाजपच लढवणार आहे, पण डॉक्टर प्रीतम मुंडे उमेदवार असतील की पंकजा मुंडे उमेदवार असतील हे पक्षश्रेष्ठी किंवा उमेदवार यादी जेव्हा जाहीर होईल तेव्हाच कळणार आहे. It's a big suspense. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ही जी जागा आहे तिथे शिंदे गटानं दावा केला की तिथे ती आधी शिवसेनेचीच राहिलेली आहे. चंद्रकांत खैरे हे अनेक वर्ष खासदार राहिले, पण गेल्या वेळेस मतविभागणीमुळं इम्तियाज जलील यांचा तिथे विजय झाला. आत्ता भाजप म्हणतंय परिस्थिती बदललेली आहे, ही जागा भाजपला द्या. इथं त्यांच्याकडं दोन संभाव्य उमेदवार आहेत. राज्यातले कॅबिनेट मंत्री अतुल सावे आणि केंद्रातले केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड या दोघांची नावं भाजप इथे उमेदवारीसाठी घेते आहे. तिथं शिंदेंचा आर्ग्युमेंट असा आहे अमित शहांकडे की संदीपान भुमरे जे मराठा समाजाचे आहेत आणि अनेक वर्षांपासून त्याच लोकसभा मतदारसंघामधल्या एका विधानसभा क्षेत्राचे ते आमदार आहेत, तर मराठा समाज सध्या ज्या आरक्षणाच्या एकूणच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातून चालला आहे, तर तिथे आपण संदीपान भुमरे यांना जर का तिकीट दिलं तर त्यांची विनिंग प्रॉबॅबिलिटी जास्त आहे. आता बघायचं काय होतंय. ठाण्याची जागा भाजप मागतंय. भाजप शिंदेचा गड जरी ठाणे असेल पण राजन विचारे हे ठाकरे गटाच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत, ती ठाण्याची जागा भाजप घेते. भाजपकडं तीन उमेदवार आहेत संभाव्य, त्यापैकी भाजप विचार करते संजय केळकर एक, त्यानंतर तुमचे विनय सहस्त्रबुद्धे आणि रवींद्र चव्हाण. आता ठाण्याच्या बाबतीत काय होतंय, उमेदवार घेऊन भाजप ती जागा लढतंय हे जवळजवळ निश्चित आहे. दक्षिण मुंबईची जागा शिंदेच्या शिवसेनेला सोडायला भाजप तयार नाही. भाजपनं आधीच ते स्पष्ट केलं होतं, बातम्या काय येतात काही कळत नाहीये, की मिलिंद देवरा यांना राज्यसभेवर शिंदे गटानं पाठवलं तेव्हाच हे स्पष्ट झालं होतं की भाजप ती जागा लढवते आहे, तिथे कोणी नवा उमेदवार देते आहे. मग तो उमेदवार विद्यमान आमदार असेल का? चर्चा अशी आहे की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भाजपचा प्रचार सुरूही केलेला आहे दक्षिण मुंबईमधून. त्यानंतर उत्तर मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई जी आहे ती जी जागा आहे तिथे भाजपचीच आहे, पण तिथे उमेदवार बदल होईल अशी दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आणि आशिष शेलार यांना मुंबईतून निवडणूक लढवण्याचा आग्रह पक्षश्रेष्ठी करतील अशी ही बातमी फुटली आहे. तेव्हा लोकसभेचे उमेदवार म्हणून आशिष शेलार जर का रिंगणात दिसले तर नवल वाटू नये. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं नारायण राणे यांचंच नाव पुढे आहे भाजपकडनं, पण शिंदे गटाचा आग्रह आहे की किरण सामंत जे उदय सामंतांचे मोठे बंधू आहेत त्यांना तिकीट दिलं तर त्यांची विनिंग प्रॉबॅबिलिटी जास्त आहे. तर आता तिथे नारायण राणे की किरण शिंदे की ऐनवेळी नितेश राणे भाजपचे उमेदवार अशी एक चर्चा आहे. नितेश राणे फॉर लोकसभा असा काही निर्णय होण्याची शक्यता कमी आहे, पण नाकारताही येत नाही आहे आणि कदाचित नितेश राणेंना ते सरप्राईज असू शकतं. नंतर नांदेडची जागा यस भाजपची जागा आहे. प्रतापराव चिखलीकर हे विद्यमान खासदार आहेत जे शिवसेनेचे भाजपमध्ये आले होते, आता ते भाजपचे खासदार आहेत. पण आता यावेळेस भाजप तिथे उमेदवार बदलवत आहे. का उमेदवार बदलवत आहे आणि कोणता नवा उमेदवार देते आहे याविषयी कालही मी सांगितलं होतं की जेव्हा आदिलाबादला सभेला चालले होते पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हा नांदेडच्या विमानतळावरती ते उतरले, विमानतळावरती अशोक चव्हाणांना भेटले.
अशोक चव्हाण आणि नरेंद्र मोदी यांची ही पहिली जाहीर भेट असावी. त्यानंतर जेव्हा काल अमित शहा कालच छत्रपती संभाजीनगरला होते, तिथे डॉक्टर मीनल खतगावकर पाटील ह्या ज्या भास्करराव खतगावकर पाटील जे माजी खासदार आहेत त्यांच्या सुनबाई ह्या अमित शहांना जाऊन भेटल्या आणि एकाएकी उमेदवारीसाठी भाजपकडनं त्यांचं नाव पुढे आलंय. अशोक चव्हाण यांनी आपल्या घरातला एक उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला यश येतंय का? आता भाजपची यादी जेव्हा नांदेडच्या बाबतीत येईल तेव्हा आपल्याला कळेल. त्यानंतर पालघर, यस पालघरची जागा भाजपचीच होती, पण जागा वाटपात मागच्या वेळेस ती सुटली नव्हती, म्हणून भाजपने आपले उमेदवार हे कमळ चिन्हाऐवजी धनुष्यबाण चिन्हावरती लढवायला शिवसेनेकडे दिले होते. राजेंद्र गावित हे निवडून आले होते, पण भाजपचेच राजेंद्र गावित असल्यामुळे पालघरची जागा कमळ चिन्हावरती राजेंद्र गावितच लढतील आता असं दिसतं, पण ती जागा इकडे येते. अहमदनगरची जागा सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार आहेत भाजपचे, त्यांच्याऐवजी नवा उमेदवार द्यायचा का? राम शिंदे यांचा जरी प्रयत्न असेल तरी ऐनवेळी ती जागा सुजय विखे पाटील यांना सुटेल असंच दिसतंय. तरी बघायचं आहे की विखेंना काही धक्का हा मोदी शहा नड्डांकडे दिला जातोय का, त्यांच्या मुलाचा पत्ता कट होऊन राम शिंदे यांचं नाव पुढे येतं का? कारण कास्ट कॉम्बिनेशन इलेक्शन्समध्ये मॅटर करतात. महादेव जानकर जर का माढातनं शरद पवारांचे उमेदवार असतील तर राम शिंदे हे भाजपचे उमेदवार अहमदनगरमधून का असू नयेत असं जर का कोणी समाजतज्ञांनी मला विचारलं तर माझ्याकडे काही उत्तर नाही. तेव्हा आता बघायचं आहे तिकडे काय होतंय. त्यानंतर अमरावतीची जागा काल अमित शहा यांनी जवळजवळ स्पष्ट केलेलं आहे की अमरावतीची जागा भाजप लढवत आहे, भाजपकडं उमेदवार आहे. मग जर का अमरावतीची जागा भाजप लढवत आहे तर विद्यमान खासदार नवनीत राणा यांचं काय? त्यांच्या बाबतीतला जो राखून ठेवलेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो आला तर तो निर्णय त्यांच्या विरोधात जर का गेला तर त्या उमेदवारी अर्ज भरू शकतात का? एक, त्या जर का भाजपमध्ये आला आणि त्या उमेदवारी अर्ज भरू शकत असतील तर त्यांना तिकीट मिळतं का? दोन, आणि जर का अमित शहा असं म्हणत असतील की अमरावतीची जागा भाजप लढवणार असेल तर कमळ चिन्हावरच उमेदवार असेल. तीन, आणि चौथं म्हणजे की जर का भाजप नवनीत राणा यांना डावलून अमरावतीमध्ये स्वतःचा उमेदवार देऊ पाहत असेल तर तो उमेदवार कोण असेल? मे बी अभिजित अडसूळ असतील की आनंदराव अडसूळ त्यांचे वडील असतील जे माजी खासदार आहेत अमरावतीचे. आता ती जागा भाजप स्वतः घेते असं म्हणते तर मग अडसूळ पितापुत्र यांची तयारी आहे का भाजपचा उमेदवार बनण्याची, की नाही नवनीत राणा यांनाच भाजप प्रवेश देऊन पुन्हा भाजप त्यांना उमेदवार करेल, अशी वेगवेगळी चर्चा आहे. आत्ता कुठलंही कन्क्लुजन काढणं योग्य होणार नाही. आणि नाशिक.
नाशिकची जागा इथे विनिंग प्रॉबॅबिलिटीचा जो उमेदवार आहे तो कोण आहे, आणि मग ती जी उमेदवार पदाची किंवा उमेदवारीची माळ ही छगन भुजबळांच्या गळ्यात पडते की काय, अशी एक चर्चा अचानक सुरू झालेली आहे. म्हणजे मगाशी तू छगन भुजबळांचा उल्लेख केला की शिंदे जेवढ्या जागा लढवतील तेवढेच अजित पवारही लढवतील त्यांच्या पक्षाच्या, पण आता छगन भुजबळ हे नेमके कोणाचे उमेदवार आणि निवडणूक लढवत आहेत का नाशिकच्या जागेवरनं, तेव्हा आता बघायचं आहे. इंटरेस्टिंग आहे सगळं. अमित शहांबरोबर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांची जी बैठक झाली आहे त्यामध्ये सर्वाधिक नुकसान हे शिंदेच्या शिवसेनेचं झालेलं दिसतंय.